सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने रायगड जिल्ह्यासह पोलादपूर शहरात विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन. रायगड जिल्ह्यात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने हाती घेण्यात आलेल्या चौदा विकास कामांचे उद्घाटन व अठ्ठेचाळीस विकास कामांचे भूमिपूजन बुधवारी ऑनलाईन पद्धतीने पार पडले. या विकास कामांसाठी सातशे साठ कोटी निधी मंजूर करण्यात आला आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात देशाचा विकास गतिमान होत आहे. मोदीजींचा आदर्श घेऊनच महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार विविध प्रकारची विशेषतः पायाभूत सुविधा उभारणीची विकास कामे गतिमान पद्धतीने करीत आहे, असे यावेळी मंत्री रवींद्र चव्हाण यांनी बोलताना म्हणाले आहेत. नवी मुंबई येथील कोकण भवन येथे संपन्न झालेल्या या उद्घाटन आणि भूमिपूजन समारंभास उद्योगमंत्री उदय सामंत, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, आमदार प्रवीण दरेकर, आमदार निरंजन डावखरे हे ऑनलाईन पद्धतीने उपस्थित होते. तसेच शासकीय विश्रामगृह पोलादपूर येथे व तालुक्यातील बोरज फाटा येथे ऑनलाईन पद्धतीने पोलादपूरकरांनी या सोहळ्यात सहभाग घेतला. यावेळी बोरज देवळे रस्त्यावरील सावित्री नदीवर मोठ्या पुलाचे बांधकाम करणे, कापडे पितळवाडी बोरघर कामथे रस्त्यावरील सावित्री नदीवर मोठ्या पुलाचे बांधकाम करणे, पोलादपूर शहरात नवीन शासकीय विश्रामगृहाचे बांधकाम करणे या कामांचे भूमिपूजन करण्यात आले. तसेच कोंढवी देवपूर रस्त्यावर चोळई नदीवर मोठ्या पुलाचे बांधकाम करणे या कामाचे उद्घाटन करण्यात आले.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी ऐकण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.